इयत्ता नववी आरोग्य व शारीरिक शिक्षण नोंदवही यामधील प्रकरण सहा क्रीडा स्पर्धा याचा स्वाध्याय आपण इथे पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, योग्य शब्द निवडून पुढील विधाने पूर्ण करा. वैयक्तिक खेळ असो वा सामूहिक खेळ असो, स्पर्धा हा खेळाचा अविभाज्य घटक आहे. सहभागी व प्रावीण्य मिळवणाऱ्या खेळाडूंना प्रशस्तीपत्रक व पदक मिळते. आंतरविद्यापीठ स्पर्धांमध्ये सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या विद्यापीठास मौलाना अब्दुल कलाम चषक दिला जातो. स्वातंत्र्यानंतर पहिल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा लखनौ येथे आयोजित केल्या गेल्या. दुसरा प्रश्न पाहूया, योग्य जोड्या जुळवा. आंतरशालेय जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आयोजन करते. विद्यापीठ पातळीवरील क्रीडा स्पर्धा राष्ट्रपतींच्या हस्ते चषक प्रदान. सुब्रोतो मुखर्जी स्पर्धा नॉकआउट व लीग पद्धत. Cooch Behar trophy round robin पद्धत. प्रश्न दोन आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. यामधील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला येथे सविस्तर लिहून दिलेली आहे, ती वाचून व्यवस्थित लिहून घ्या. आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच.